आरळे येथे सनशाईन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमार्फत मोफत आरोग्य तपासणी शिबिर, परिसरातील अनेक नागरिकांनी घेतला लाभ. करवीर तालुक्यातील कसबा आरळे येथे ग्रामदैवत कामाख्या देवी यात्रेनिमित्त सोमवार दिनांक पाच मे रोजी सनशाईन मल्टीस्पेशालिटी सेंटर, रंकाळा स्टँड, कोल्हापूर अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना यांच्या समन्वयाने मेन चौक, मारुती मंदिर, कसबा आरळे येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिराचा आरळेसह परिसरातील जवळपास एकशे पन्नास ते दोनशे लोकांनी लाभ घेतला. सनशाईन मल्टीस्पेशालिटी सेंटर, रंकाळा स्टँड, कोल्हापूरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमार्फत मुतखडा, किडनी विकार, पोटविकार, हाडांचे ऑपरेशन, डोळ्यांचे आजार व संबंधित शस्त्रक्रिया, कॅन्सरचे ऑपरेशन, जनरल सर्जरी, डायलिसिस हे सर्व मो- उपचार मोफत केले जातात, अशी माहिती आरळे गावचे सुपुत्र व सनशाईन मल्टीस्पेशालिटी सेंटरचे चीफ मेडिकल ऑफिसर डॉक्टर नवरंग कांबळे आरळेकर यांनी दिली. यावेळी एम डी मेडिसिन, मधुमेह तज्ज्ञ मुख्य डॉक्टर ओंकार काकरे, डॉक्टर प्रज्वल देशमुख, डॉक्टर निवास वरपे, काजल कांबळे, कैलास खोत, प्रसाद कोतेकर, कोमल जाधव, सूरज परीट, अमरदीप मराठे, विनोद आरळेकर, संभाजी जाधव, भाजपा अध्यक्ष संजय देसाई, सरपंच वैशाली भोगम, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी कसबा आरळेहून अनिल सुतार.